Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मला रात्रीचं 10:30च्या दरम्यान एक फोन आला.
नाही, तुमचं नाव काय?
दिनकर दगडू आगरे, राहणार कोंबरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, कुठले? हां. हां.
मला रात्री 10:30च्या दरम्यान एक फोन आला जिओमधनं. तर त्यांनी सांगितलं की तुमचा फोन उचलू नका, तो हॅक होतो आहे. तर मी फोन ठेवून दिला. नंतर मला 2-4 OTP पडले. OTP पडल्यानंतर 15-20 मिनटात माझा फोन हॅक केला. हॅक म्हणजे रेंजच गेली पूर्ण. मोबाईलची रेंज गेल्यामुळं मी त्याचा काय विचार केला. रात्र गेली, दुसऱ्याच्या आमच्या तिथे मयत झाली होती, त्याच्यामुळं त्या कारणामुळं मला काय त्या मोबाईलकडे बघता नाही आलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी लिंक वगैरे काहीच नाही आली.
तुम्हाला लिंक वगैरे आली ती कशी काही?
लिंक वगैरे काहीच नाही, एक काहीच नाही.
म्हणजे आधी काही अशी
पण रविवारच्या दिवशी आम्हाला सुट्टी असल्यामुळं मी जिओमध्ये गेलोच नाही गॅलरीमध्ये.
मग तुम्हाला फोन काय आला, काय म्हटले ते?
ते फक्त बोलले का तुम्हाला आहे ना तुमचा मोबाईल हॅक होतो आहे, तुम्ही काय फोन उचलू नका. आम्ही काय फोन हां जिओवाल्यांनी सांगितलं.
म्हणजे डायरेक्ट हॅक होतो म्हणून सांगितलं. हां.
तर आम्ही काय तो फोन उचललाच नाही.
हां.
मग त्याच्यानंतर आम्हाला 2-4 OTP पडले.
हां.
OTP पडल्यानंतर OTP ते आम्हाला आम्ही वाचलेच नाही, वाचले नाही म्हणजे आम्ही बघितलेच नाही, उचकलेच नाही.
OTP काय याचे होते? हां.
त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी रेंजच गेली माझी मोबाईलची. तर आमची ते एक म्हातारी एक्सपायर झाली होती, त्याच्यामध्ये आमचा वेळ गेला.
हां.
रात्रीच त्या दिवशी रात्रीच 1:30च्या दरम्यान म्हातारी गेली. मग दुसऱ्या दिवशी शनिवार असल्यामुळं आम्हाला काही करता नाही आलं. रविवारी पण काही करता आलं नाही. सोमवारी मी गॅलरीत गेलो, कुठं आळेफाटा या ठिकाणी, तिथं जिओची गॅलरी बंद होती. मग दुसऱ्या दिवशी मंगळवारी पुन्हा गॅलरीत गेलो, तेव्हाही मग गॅलरी बंद होती. बुधवारी गेल्यानंतर ते म्हणले तुमचं कार्ड खराब झालेलं आहे, तुम्हाला नवीन टाकावं लागेल.
हं.
मग मी नवीन कार्ड, त्यांनी मला नवीन कार्ड दिलं. मी घरी आलो, ते म्हणले 24 तासात चालू होईल तुमचं कार्ड.
हं.
घरी आल्यानंतर मी एकाने मला फोन केला, तुला पैसे पाठवतो 2,500. तर त्यांनी मला 2,500 पाठवल्यानंतर मला तिच्यावरती फक्त बॅलन्स आला 2,597 रुपये.
हं.
तर मी म्हणलं आपला बॅलन्स चुकीचा असेल म्हणून आम्ही चेक करायला गेलो, माझा इनकरेक्ट पिन यायला लागला. तर माझ्या लक्षात आलं की आपले पैसे कट झाले. मी बँकेशी संपर्क साधल्यानंतर बँक म्हणले तुमचे पैसे उडालेले. मग त्यांनी आम्हाला 3,28,000 रुपये टोटल.
किती पैसे होते तुमच्या खात्यावर?
हां हां 28,097 रुपये होते, पण उरले 3,28,000 उडाले, 97 शिल्लक राहिले.
3,28,000 खाते होतं आणि म्हणजे 97 रुपये तुम्हाला ठेवलेत.
हां, फक्त शिल्लक राहिले खात्यावरती.
हां.
मग आम्हाला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्हाला म्हणले तुमची काही इथं FIR आम्ही घेणार नाही, तुम्ही याला सायबर का याला जा, पुण्याला पाषाणला.
हां.
पाषाणला गेल्यावर ते आम्हाला ते बोलले का यायची गरज नव्हती, तुम्ही आज जरी फोन केला असता ऑनलाईन तिथून तुमचं काम झालं असतं. पण आम्हाला त्यांनी पाठवले, आम्हाला तिकडे जावं लागलं. मग इथं आल्यावर तर पुन्हा बँकेमध्ये गेलो, बँकेमध्ये आम्हाला आळेफाट्याची FIR पाहिजे. तर आळेफाट्याची FIR ज्यावेळेस मी घ्यायला गेलो ते बोलले आम्ही काही FIR घेणार नाही, तुम्हाला तक्रार फक्त अर्ज एक सही शिक्का दिला जाईल. तो घेतल्यानंतर आम्ही पुन्हा बँकेत गेलो. बँकेवाले आम्हाला म्हणले हे चालणारच नाही, तर आम्हाला FIRच पाहिजे. आता आम्ही त्याच्यामुळं काहीच करू शकत नाही या गोष्टीवर.
नाही, अजून पोलिसांनी तुमची फिर्याद घेतली नाही.
घेतलीच नाही.
काय सांगत आहेत ते, काय म्हणतात?
ते बोलतात आम्ही हे देऊ शकत नाही, काय कोणत्या या बेसवर तुम्हाला फिर्याद द्यायची.
का बरं, कोण होतं, काय सांगता येईल का त्यांचं नाव वगैरे?
नाही एवढं सांगता येईल, नाव नाही.
कधी घेते पोलीस स्टेशनला?
मी सोमवारी एकदा गेलतो आणि आजला पुन्हा, आज बुधवार आहे ना, आज बुधवारी आणि मी 9:30च्या दरम्यान गेलतो, तर आत्ता मला वाजले कमी कमी 2-2:30 वाजले असते.
हां. हां. हां, मग तिथं जे PI होते विनोद तावडे, त्यांना भेटले का तुम्ही?
नाही, तिथं फक्त चौकशी ऑफिसला बसवलं मला तिथं, त्यांनी मला टाईमपास केला.
हां.
मी त्याच्यानंतर तिथं मला त्यांनी नंतर पाठवलं का तुम्ही हे टायपिंग करून आणा, मग मी टायपिंग करून आणलं आणि त्यांनी मला फक्त चौकशीची पोच दिली फक्त, बाकी काहीच नाही दिलं.